manoj jarange आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. अंतरवली सराटीतून यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. मात्र हे उपोषण सुरू होण्या अगोदरच या उपोषणाला अंतरवली सराटीतील ग्रामस्थांनीच विरोध केला होता. त्यांनी पोलिसांना निवेदन दिलेलं होतं की manoj jarange यांना सूचित करण्यात यावं की कृपया आमच्या गावामध्ये तुम्ही उपोषण करू नका. मित्रांनो, या विषयावरचा एक खास व्हिडिओ आपण लवकरच सादर करणार आहोत. मात्र आजचा व्हिडिओ यावर नाहीये, कारण आजचा व्हिडिओ हा manoj jarange यांच्या चौथ्या दिवसाच्या उपोषणावरचा आहे. चौथ्या दिवशीचं उपोषण करत असताना manoj jarange यांची तब्येत खालावलेली आहे असं मीडियाने आत्ताच जाहीर केलंय. उपोषणाला बसल्यानंतर 72 तासांच्या आतच manoj jarange यांची तब्येत खालावली. खरं तर उपोषणामुळे यांची तब्येत खालावली आहे असं मीडिया जरी म्हणत असला तरी मध्यंतरी manoj jarange हे काही उपोषणाला बसलेले नव्हते, तरी देखील ते sambhajinagar मध्ये येऊन दर 8 दिवसाला सलाईन लावून अद्ययावत हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. उपोषणाला बसलेले नसतानाही जर त्यांची तब्येत खालावत असेल आणि अद्ययावत हॉस्पिटलमध्ये येऊन त्यांना जर उपचार घ्यावे लागत असतील तर अशा अस्थिर प्रकृतीमध्ये त्यांनी उपोषणाला बसणं कितपत योग्य आहे? खरं तर आपल्या तब्येतीची, आपल्या प्रकृतीची काळजी manoj jarange यांनी घ्यायलाच हवी. उपोषण सुरू नसताना, आहार व्यवस्थित असताना सुद्धा जर त्यांची तब्येत बिघडते तर उपोषण करताना त्यांची तब्येत बिघडणारच ना. बरं, आता दुखणं हे आहे की manoj jarange यांच्या चौथ्या दिवशीच्या उपोषणाला त्यांची तब्येत बिघडली तरी देखील सरकारतर्फे कुठलाही निरोप आलेला नाहीये किंवा सरकारतर्फे कोणीही भेटायला आलेलं नाहीये. अहो, सरकारचंच जाऊ द्या, ज्यांची तुतारी इमाने इतबारे manoj jarange यांनी marathwada मध्ये वाजवली त्या शरद पवार गटातर्फे सुद्धा अजून राजेश टोपे यांच्या व्यतिरिक्त कोणीही भेटायला येऊन गेलं नाही. बरं, राजेश टोपे जेव्हा manoj jarange यांना भेटायला आले तेव्हा राजेश टोपे यांच्या कानामध्ये manoj jarange काहीतरी बोलले. आता manoj jarange काय बोलले हे फक्त manoj jarange आणि राजेश टोपे या दोघांनाच माहिती आहे. एरवी तर manoj jarange छाती ठोकून सांगतात की मी जे काही बोलतो ते माईकवर बोलत असतो, मी असं काही कोणाच्या कानात काही बोलत नाही. अहो, पण मीडियाने तर ती क्लिप दाखवलेली आहे ना की manoj jarange हे इम्तियाज जलील यांच्याही कानात काहीतरी बोलले होते आणि राजेश टोपे यांच्याही कानात काहीतरी बोलले होते. मग ही कानातली हितगुज नेमकी काय होती? अशी कोणती गोष्ट होती जी manoj jarange यांनी इम्तियाज जलील किंवा राजेश टोपे यांच्या कानात सांगितली? असंही राजेश टोपे यांच्यामुळे manoj jarange यांच्या उपोषणावर या अगोदर सुद्धा आरोप झालेले आहेत की राजेश टोपे यांनी manoj jarange यांच्या उपोषणाला आणि आंदोलनाला भरभक्कम पैसा दिलेला आहे आणि फंडिंग केलेलं आहे. अहो, इतकंच काय, अंतरवली सराटीतील ग्रामस्थ सुद्धा हेच सांगतात की 5-5 10-10 हजार रुपये देऊन आम्हाला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मनवण्यात आलेलं आहे. म्हणजे या आंदोलनामध्ये वारे माप पैशांचा वापर झालेला आहे. एखाद्या आंदोलनामध्ये पैशांचा वापर होणे ही काही नवीन गोष्ट नाहीये, मात्र ज्या पद्धतीने पैशांचा वापर करून मनोज जरांगे यांनी आंदोलनाची दिशा भरकटवली त्याची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हाला राजकारणाशी काहीही देणं घेणं नाही असं सांगणारे मनोज जरांगे हे सरळ सरळ राजकारण करत आहेत. मनोज जरांगे यांची भाषा कधीही नम्रतेची किंवा सामंजस्याची कधीच नव्हती. त्यांची भाषा ही नेहमीच धमक्यांची, निर्ढावलेपणाची आणि आडमुठेपणाची आहे. येऊन जाऊन सरकारला धारेवर धरणं, सरकारला धमक्या देणं, सरकार पक्षातर्फे बोलणी करणाऱ्या येणाऱ्या अधिकाऱ्यांना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना शिव्या देणं, त्यांच्यासोबत अरेरावी करत बोलणं ही मनोज जरांगे यांची वागण्याची पद्धत. कॉमन सेन्सची गोष्ट आहे मित्रांनो, ज्या माणसाकडून किंवा ज्या संस्थेकडून आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे त्या संस्थेला किंवा त्या माणसाला शिव्या शाप देऊन, धमक्या देऊन, अरेरावी करून आपल्याला हवी ती गोष्ट त्या व्यक्तीकडून किंवा त्या संस्थेकडून मिळवता येते का? नाही ना. मनोज जरांगेंना इतकी साधी गोष्ट लक्षात येऊ नये का? खरं तर मनोज जरांगेंना हे माहीत आहे की आपण काय वागतोय, आपण काय वागत आहोत आणि याचे काय परिणाम होणार आहेत. मात्र मनोज जरांगे तरीही मुद्दामपणे असं वागत आहेत, कारण एव्हाना सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे की मनोज जरांगे हे शरद पवार यांचेच हस्तक आहेत आणि शरद पवार यांचीच भाषा मनोज जरांगे बोलत आहेत. आता मुद्दा आहे त्यांच्या तब्येतीचा. गेल्या वेळेस सुद्धा मनोज जरांगे उपोषणाला बसलेले होते. उपोषणाला बसल्यानंतर काही दिवसांनंतर त्यांची तब्येत खालावली होती. त्यांची तब्येत खालावली नंतर त्यांना भेटण्यासाठी सरकार पक्षातर्फे काही अधिकारी आले, काही नेते आले, त्यांची मनधरणी करण्याचा या सगळ्यांनी प्रयत्न केला. मात्र या लोकांना सकारात्मक प्रतिसाद देण्याऐवजी तुमच्या मायचा चिन्ना भिन्ना टन्ना अन्ना मन्ना कन्ना टन्ना असले काय काय घाणेरडे शब्द मनोज जरांगे यांनी वापरले. त्यानंतर मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी त्यांच्या या घाणेरड्या भाषेचा उदो उदो केला, त्याचं समर्थन केलं आणि समर्थन करताना त्यांचे समर्थक असं बोलले की नाही नाही, मनोज जरांगे यांना तेव्हा ताप आलेला होता, ताप त्यांच्या डोक्यात गेलेला होता आणि त्यामुळे मनोज जरांगे जे काही बोलले ती त्यांची तापेतली बडबड होती. खरं तर मनोज जरांगे यांना असं बोलायचं नव्हतं, मात्र एखादा माणूस काय करणार हो, सरकार जर ऐकतच नसेल तर तोंडातून शिव्या निघणारच ना. अहो पण तुम्हाला हे कळायला पाहिजे की आपण जर स्वतःच एखाद्याला शिव्या देत असू तर समोरचा माणूस आपलं म्हणणं ऐकून घेईल का? अजिबातच नाही. तुम्हीच विचार करा मित्रांनो, समोरचा माणूस जर तुमच्याशी शिव्या देत बोलत असेल तर तुम्ही त्याच्याशी कोणत्या भाषेत बोलणार आहात? तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून तरी घ्याल का? मग पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, सरकारला टन्ना भिन्ना चिन्ना कन्ना मन्ना असल्या घाण घाण शिव्या दिल्यानंतर सरकार यांचं का ऐकेल? आता उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडली आहे. म्हणजे आता परत एकदा टन्ना भिन्ना मन्ना कन्ना चिन्ना पुन्ना अन्ना टन्ना हे असले शब्द ऐकायचे आहेत का? बरं, हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेखाली बसून, यांच्या पुतळ्याखाली बसून आपण बोलत आहोत याचं भान सुद्धा मनोज जरांगे यांना अजिबातच नसतं. त्यामुळे किमान manoj jarange यांनी त्या पुतळ्यापासून बाजूला व्हावं, त्या पुतळ्यापासून थोडंसं दूर जावं आणि मग त्याच्यानंतर टन्ना भिन्ना मन्ना कन्ना चिन्ना काय जे बोलायचंय ते बोलत बसावं. कृपा करून आमच्या महाराजांच्या पुतळ्याखाली बसून अपशब्द वापरू नका. manoj jarange, आपणाला इतकीच कळकळीची पोटतिडकीची विनंती आहे की आमच्या महाराजांचा असा अपमान होऊ देऊ नका. तुम्हाला आंदोलन करायचं आहे करा, तुम्हाला उपोषण करायचं आहे करा, मात्र अरेरावीची भाषा करू नका. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. manoj jarange उघड उघड सांगतात की आम्ही बांगड्या भरलेल्या नाहीत, आम्ही ह्याला नेस्तनाबूत करू, आम्ही त्याला नेस्तनाबूत करू, आम्ही ह्याला उघडा पाडू, त्याला आसमान दाखवू, ह्याला बर्बाद करू, ह्याला गाडू, त्याला गाडू. आंदोलनकर्त्यांची भाषा अशी कधीही नसते. आंदोलन करणारे आणि उपोषण करणारे हे आपल्या मागणीवर ठाम असतात. ते सतत आपल्या मागणीचाच उच्चार करत असतात, इतरत्र अवांतर भाषा ते कधीही वापरत नाहीत. मात्र ही गोष्ट manoj jarange मुद्दाम करत आहेत, कारण manoj jarange यांना मराठा आरक्षणाव्यतिरिक्त राजकारणातच जास्त रस आलेला आहे आणि manoj jarange यांना राजकीय पोळीच भाजून घ्यायची आहे. मात्र manoj jarange यांच्या या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलं जाणार आहे आणि याची झलक बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दाखवून दिलेली आहे. manoj jarange आणि त्यांच्या समर्थकांनी बजरंग बाप्पा सोनवणे निवडून यावेत यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. पंकजा मुंडे यांना पाडण्यासाठी आणि सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी manoj jarange यांनी फिल्डिंग लावलेली होती, हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि manoj jarange फॅक्टरमुळेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि सोनवणे निवडून आले. मात्र निवडून आल्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे यांचं म्हणणं असं आहे की मला मराठ्यांनी, मराठा मतदारांनी अनेकदा दूर लोटलं, माझ्यापासून फारकत घेतली, मात्र मला मुस्लिम मतदारांनी अजिबातच एकटं सोडलं नाही आणि मी मुस्लिमांच्या पाठिंब्यामुळे, मुस्लिम मतदारांच्या पाठिंब्यामुळे निवडून आलेलो आहे, मराठ्यांमुळे नाही, असं बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे उघड उघड बोललेले आहेत आणि त्यांनी दाखवून दिलेलं आहे की मराठ्यांनो, आम्हाला तुमची गरज ही फक्त आणि फक्त मतदानापुरती हवी असते, मतदान झाल्यानंतर आम्हाला तुमची गरज नाही, आम्ही त्यानंतर काम करणार आहोत ते केवळ मुस्लिम मतदारांसाठी करणार आहोत. मराठ्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान केलेलं आहे, पंकजा मुंडेंचा पराभव केलेला आहे, तेव्हा आता बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा नैतिक जबाबदारी स्वीकारावी आणि अंतरवाली सराटीमध्ये जाऊन manoj jarange यांच्या बाजूला बसावं उपोषण करण्यासाठी. त्याचप्रमाणे jalna चे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे आणि परभणीचे नवनिर्वाचित खासदार संजय जाधव यांनी सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये जावं आणि manoj jarange यांना सांगावं की manoj jarange, आता तुम्ही जा sambhajinagar मध्ये एखाद्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये तुमच्या तब्येतीवर उपचार करा, आम्ही तिघे चौघे जे खासदार तुमच्यामुळे निवडून आलेलो आहोत आम्ही बसतो तुमच्यासाठी आता उपोषणाला.
जर या लोकांमध्ये खरंच हिंमत असेल आणि दम असेल ना तर यांनी उपोषणाला बसून दाखवावं, नाही तर मग विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा परत काढून महायुतीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न कोणीच करायचा नाही. महाराष्ट्रातली जनता हुशार आहे, महाराष्ट्रातली जनता साक्षर आहे, महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही. सगळ्यांना आता लक्षात येत चाललेलं आहे की मनोज जरांगे आरक्षणाच्या आणि आंदोलनाच्या आडून कोणता खेळ खेळत आहेत ते. मनोज जरांगे यांची तब्येत चौथ्या दिवशी उपोषणानंतर बिघडलेली आहे, ती खालावलेली आहे. आमची तर प्रार्थना आहे की मनोज जरांगे यांची तब्येत लवकरात लवकर सुस्थितीत यावी, मनोज जरांगे लवकरात लवकर बरे व्हावेत, हे त्यांच्या तब्येतीसाठी सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि महाराष्ट्राच्या संस्कारासाठी सुद्धा हे खूप गरजेचं आहे. कारण पुन्हा एकदा जर मनोज जरांगे यांच्या डोक्यामध्ये ताप गेला तर परत एकदा महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याखाली बसलेला एक उपोषणकर्ता टन्ना भिन्ना चिन्ना कन्ना मन्ना अन्ना पुन्ना असले काहीतरी घाणेरडे शब्द बोलत असताना बघावा लागेल. असं होऊ नये यासाठी तरी किमान आपण सगळेजण देवाकडे प्रार्थना करूया की मनोज जरांगे यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मनोज जरांगे, त्यांचं उपोषण, त्यांचं आंदोलन या बाबतीमध्ये तुमचा काय विचार आहे, तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये खरंच कळवा मित्रांनो. लोकांना सुद्धा कळू द्या ना की आपण साक्षर होत चाललेलो आहोत किंवा आपल्याला या गोष्टीचा किती अंदाज आलेला आहे किंवा आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण किती कळतंय ते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आमचे विचार जर तुम्हाला पटले असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, आपणच आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये जनजागृती करण्याचा थोडासा प्रयत्न करूया, आपणच आपल्या लोकांना थोडंसं राजकीय साक्षर करण्याचा प्रयत्न करूया, यासाठीच आम्ही हा व्हिडिओ करण्याचा प्रपंच केलेला आहे. अपेक्षा आहे की आमचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिचितांमध्ये नक्कीच पोहोचवाल. जाता जाता एक शेवटची विनंती आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा विकास व्हावा, महाराष्ट्राची प्रगती व्हावी, महाराष्ट्राचा स्वाभिमान सतत जागृत राहावा यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करायला हवं आणि म्हणूनच आपण राजकीय साक्षर असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.